नमस्कार, आताची घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे ती म्हणजे अपात्र लाडक्या बहिणींना पैसे परत करावे लागणार. महिला व बालकल्याण विभागाने तयार केले स्वतंत्र लेखाशीर्क. कारवाईच्या भीतीने अर्ज करणाऱ्या महिला म्हणतात. तर सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सोलापूर जिल्ह्यातील अकरा लाख महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरले आहेत. त्याच योजनेच्या निकषानुसार तंतोतंत पात्र किती त्याचे उत्तर अद्याप सरकारकडेही सुद्धा नाही व अधिकाऱ्यांकडे सुद्धा नाही. पण भविष्यातील कारवाईच्या भीतीने अनेक लाडक्या बहिणी योजनेचा लाभ नको म्हणून अर्ज करीत आहे. सोलापूर जिल्ह्यातील तेरा महिलांनी योजनेचा लाभ नको म्हणून अर्ज केले आहेत असून दिवसेंदिवस त्यात वाढ होत असल्याचे चित्र देखील आता आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपये, एका कुटुंबातील दोघांना लाभ, वयोमर्यादा एकवीस ते पासष्ट वयापर्यंत असे निकष पूर्ण करणाऱ्या महिलांना mukhymantri ladki bahin योजनेचा पात्र आहेत. पण विधानसभा निवडणुकीपूर्वी अर्ज भरणे सुरू झाल्याने विना पडताळणी बहुतेक अर्जास मान्यता देण्यात आली. त्यामुळे त्यात निकषानुसार पात्र व अपात्र किती हे स्पष्ट आहे. यात पार्श्वभूमीवर नेमक्या निकषानुसार पात्र किती लाडक्या बहिणी या प्रश्नाचे उत्तर सरकार शोधण्याच्या तयारीत आहे. त्या संदर्भात निर्णय आगामी काळात होण्याची शक्यता असल्याचे अपात्र ठरणाऱ्या अनेक लाडक्या बहिणी स्वतःहून अर्ज करून लाभ बंद करण्याची मागणी करत आहेत. एक जानेवारीपासून सोलापूर शहर जिल्ह्यातील तेरा महिलांनी योजनेचा लाभ बंद करावा असे अर्ज केले आहेत. दरम्यान लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधरा ऑगस्टपर्यंत पात्र पात्र अर्जांची पडताळणी सध्या सुरू असून त्याची कार्यवाही पूर्ण झाल्यावर अपात्र अर्जदार शोधले जाऊ शकतात असेही बोलले जात आहे. अपात्र लाडक्या बहिणींकडून पूर्वीचे पैसे परत करून घेण्याची स्वतंत्र लेखाशीर्क हेड देखील तयार करण्यात आले आहे. पूर्वीची रक्कम परत करावी लागणार. राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात काढलेल्या निकषातील निकषानुसार पात्र असलेला लाभ मिळणार आहे. त्यामुळे निकषात न बन न बसणाऱ्या महिलांकडून आता लाभ बंद करण्यासंदर्भात अर्ज येत आहे. आतापर्यंत जिल्ह्यातून तेरा ते चौदा अर्ज आले आहेत. यांच्याकडून मागणी यांच्याकडून मागील लाभांची रक्कम घेण्यासंदर्भात लवकरच निर्णय होईल अशी माहिती समोर आलेली आहे. तर या माहितीवर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.